महाविकास आघाडीच्या विजयाचं गणित मांडताना मुस्लिम समाजाकडून मिळालेला पाठिंबा दुर्लक्षित करता येत नाही. मुंबई, मराठवाडा असो की विदर्भ, महाराष्ट्रभर मुस्लिम व्होटबँक एक गठ्ठा महाविकास आघाडीच्या पाठीशी उभी राहिल्याने महायुतीला फटका बसला. अजित पवारांच्या पक्षाचा दारुण पराभव झाला. खरं तर भाजप आणि शिवसेनेची हिंदुत्ववादी व्होट बँक ती अधिक भक्कम होत गेली. मात्र सेक्युलर विचारांचा पुरस्कार करणाऱ्या अजितदादांच्या पक्षाला हे परवडणार नाही. हिंदुत्ववादी पक्षांसोबत गेलं तरी आपला सेक्युलर चेहरा जपला पाहिजे, हीच गोष्ट लक्षात घेऊन अजितदादा गटाकडून आपल्या रणनीतीमध्ये बदल करण्यात आलाय. विधान परिषद निवडणुकीत अजित पवार एक मुस्लिम चेहरा उमेदवार म्हणून देणार असल्याची माहिती आहे. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अल्पसंख्याक विभागाची बैठक पार पडली होती. या बैठकीत अल्पसंख्याक समाजाचा गमावलेला विश्वास पुन्हा मिळवण्यासाठी काय करता येईल याबाबत चर्चा झाली होती. तेव्हा अल्पसंख्याक नेत्यांनी पक्षश्रेष्ठींना काही गोष्टी सुचवल्या होत्या. महायुतीच्या नेत्यांकडून मुस्लिम समाजासंदर्भात सातत्याने आक्षेपार्ह वक्तव्य केलं जात असल्याबद्दल अल्पसंख्याक नेत्यांनी नाराजी व्यक्त केली होती. अजित पवारांच्या राष्ट्रवादीची राज्यसभेची जागा रिक्त झाली होती. त्यामुळे भुजबळांसह बाबा सिद्दीकी यांचं नावही चर्चेत आलं. मात्र पत्नी सुनेत्रा पवारांना अजित पवारांच्या पक्षात संधी मिळाली. मात्र आता विधान परिषद निवडणुकीत अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला 2 जागा मिळाल्याने अजित पवार गटाकडून विदर्भातून एक मुस्लिम उमेदवार दिल्या जाण्याची शक्यता आहे. याच अनुषंगाने सर्वात मजबूत दावेदार म्हणून ओळखल्या जाणारे गेल्या 10 वर्षापासून बुलढाणा राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष नाझेर काझी हे उमेदवार म्हणून जाहीर होण्याची शक्यता आहे. नाझेर काझी यांना अजित पवारांनी भेटायला बोलावलं असल्याचं त्यांनी एका वृत्तवाहिनीला सांगितलंय. मुस्लिम मतांच्या ध्रुवीकरणाचा फटका फक्त अजित पवारांच्या राष्ट्रवादीला बसला असं नव्हे, मुंबईत मुस्लिम बहुल भागात ठाकरेंच्या शिवसेनेला बंपर मतं मिळाली. शिवसेनेच्या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमात मुख्यमंत्र्यांनी ती माहिती मांडली.
पोलिंग स्टेशन नंबर 25 मोहम्मद उमर रोड, आपल्याला किती मतं मिळाली? 4. त्यांना किती मिळाली? 542. बूथ नंबर 202 मिर्झा गालिब मार्ग, त्यांना मिळाली 797. आपल्याला किती मिळाली? 5. इथल्या 33 पोलिंग स्टेशनवर आपल्याला फक्त 187 मतं, त्यांना 17,816 मतं.
देवीची हीच परिस्थिती आहे. सिंगल डिजिट मध्ये आपल्याला मतदान आणि त्यांना आपल्याला 241, त्यांना 20,045. आता तुम्हाला कळलं कशाच्या जीवावर जर ते जिंकले?
आगामी काळात हा धोका होऊ नये आणि पक्षाविरोधात मुस्लिम समाजात नेरेटिव्ह तयार होऊ नये ही काळजी अजित पवार घेत आहेत. आता मतदार त्याला कसं पाहताय हे विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर कळेल.